अरे अटक करा, अटक करा, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की भारत माता की भारत माता की भारत माता की जय.
जय. जय. जय.
वंदे वंदे मातरम.
मातरम.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
मी हरेशभाई लिखणे, स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेचा संस्थापक अध्यक्ष. खरं म्हटलं तर भारतीय संविधानाचं 75वं अमृत महोत्सवी वर्ष चालू आहे आणि ह्या 75व्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये अतिशय निंदनीय अशी घटना परभणी या जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. घटना काय घडली हे सर्वांना माहितीच आहे. दत्ता सोपान पवार नावाच्या इसमाने त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाजूला जी काही संविधानाची प्रतिकृती होती, स्टॅच्यू, त्याची तोडफोड केली. त्याच्यानंतर परभणीमधील जो आंबेडकरी समाज होता त्याने संताप व्यक्त करत त्या घटनेचा तात्काळ निषेध नोंदवला. आरोपीला पकडलं, त्याला चोप दिला, पोलिसांच्या स्वाधीन केलं. हे सर्व केल्यानंतर देखील इथला पोलीस प्रशासन मात्र त्यांनी जे करायला पाहिजे, त्यांनी त्या आरोपीला स्वाधीन केल्यानंतर त्याला अटक करायला पाहिजे, त्याच्यावर गुन्हे दाखल करायला पाहिजे, हे न करता त्याला थेट हॉस्पिटलला नेलं. हॉस्पिटलला नेल्यानंतर देखील त्याच्यावर अद्यापही गुन्हे दाखल नाही आहेत. त्याच्यामुळे आंबेडकरी समाज हा अजून संतप्त झाला. मुळामध्ये भारतीय संविधान हे एका समाजाचं नाही आहे, एक विशिष्ट समाजाचं भारतीय संविधान हे नाही आहे. बाबासाहेबांनी जे काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे ते सर्व समाजासाठी लिहिलेलं आहे. त्यामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध, जैन सगळ्या पद्धतीची लोकं येतात. आणि असं असताना सुद्धा फक्त संविधानाच्या रक्षणासाठी फक्त आंबेडकरी समाजच का? तर हा समाज हा जागृत समाज आहे. लोकांना वाटत असेल की हे संविधान फक्त ह्या लोकांसाठी आहे, तर असा काही विषय नाही आहे, प्रत्येकासाठी आहे. आज बोलतात ना, आमचं घर जळतंय, उद्या तुमचं घर जळणार आहे, एवढंच लक्षात ठेवावं सर्वांनी. आणि सगळ्यात महत्त्वाचं की पोलीस प्रशासनाने जो कोणी इसम आहे दत्ता सोपान पवार, त्याला तात्काळ अटक करायला हवं, त्याच्यावर गुन्हा दाखल करायला हवा, एवढीच मागणी फक्त तिथल्या लोकांची होती. आणि असं असताना देखील जर का ते लोक अटक करत नसतील, गुन्हे दाखल करत नसतील, तर कुठेतरी प्रशासनाला हे वातावरण सगळं चिघळायचं आहे. फक्त परभणीमध्ये झालेली घटना, त्याचे लोण आता महाराष्ट्रभर पसरू लागलेत.
प्रत्येक ठिकाणी आता बैठका चालू आहेत. काही जण पोलीस स्टेशनला निवेदनं देते, कोणी तहसीलदारला देते, कोणी जिल्हाधिकारी कार्यालयांमध्ये देते. त्याला कारण हे आहे की प्रशासनाचा गलथानपणा, पोलीस प्रशासनाचा जो गलथानपणा चालू आहे तो कुठेतरी त्यांनी थांबवला पाहिजे आणि त्यांनी तात्काळ दत्ता सोपान पवार याच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत. आणि जोपर्यंत त्याच्यावर गुन्हे दाखल होणार नाही तोपर्यंत कोणीही शांत आणि स्वस्थ बसणार नाही. याची दखल पोलीस प्रशासनाने घ्यायला हवं. जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांनी याची दखल घ्यायला हवी. असं न करता जर त्यांनी असंच जर का हा विषय रेंगाळत ठेवला तर नक्कीच त्यांना महाराष्ट्र पेटवायचा आहे हे जे त्यांचं स्वप्न असेल किंवा त्यांच्या मनातलं जे काय असेल इस्पित, तर ते कुठेतरी साध्य करण्याच्या उद्देशाने ते महाराष्ट्र पेटवण्याच्या दृष्टीने सगळं काही करतायत असं आम्हाला वाटतंय. त्याच्यामुळं जर का त्यांना वाटत असेल महाराष्ट्र शांत राहावा तर तात्काळ पुन्हा त्या दत्ता सोपान पवार याला अटक करा, गुन्हा दाखल करा आणि आंबेडकरी समाजच नव्हे तर संपूर्ण भारतीय तुमचे अभिनंदन करेल जर का तुम्ही तात्काळ त्याच्यावर गुन्हे दाखल केले तर. आणि भारतीय संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष चालू असताना जर अशा पद्धतीच्या घटना घडत असतील आणि जो व्यक्ती आहे तो या भारतातलाच आहे का, आणि जर भारतातला आहे त्याने ते का केलं, कशा केलं आणि त्याच्या मागचा सूत्रधार कोण, हे सगळं आपण शोधून काढलं पाहिजे. एवढी मी यावेळी स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेच्या वतीने आपल्यासमोर मागणी करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.